लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू होण्यापूर्वी आता विकास कामांच्या भूमिपूजनाचा धडाका सुरू झालाय. मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे आमदार किसन कथोरे यांनी नुकताच मतदारसंघातील जवळपास 150 कोटी रुपयांच्या विकास कामांचे भूमिपूजन केलंय. नगरपंचायतच्या वाट्यावर असणाऱ्या वांगणी शहराच्या विकासासाठी देखील आमदार कथोरे यांनी भरघोस निधी उपलब्ध करून दिला आहे. किसन कथोरे यांच्या संकल्पनेतून वांगणी शहरातील जवळपास सर्वच अंतर्गत रस्ते हे कॉन्क्रीटचे तयार करण्यात येत आहेत. वांगणी ग्रामपंचायत हद्दीतील वॉर्ड क्रमांक 1 ते 6 मधील अंतर्गत रस्त्यांच्या कामाचे भूमिपूजन करण्यात आलंय. वॉर्ड क्रमांक 1 मधील श्री गणेश मंदिर समोरील रस्ता, वॉर्ड क्रमांक 2 मधील बल्लाळेश्वर नगरमधील रस्ता, लोहार चाळ समोरील रस्ता, त्याचप्रमाणे वॉर्ड क्रमांक 5 आणि 6 मधील अंतर्गत रस्ते तसेच मुस्लिम दफनभूमीच्या कामाचे भूमिपूजन यावेळी करण्यात आलंय.
या विभागाचे कार्यक्षम आमदार किसनजी कथोरे साहेब यांच्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये, म्हणजे बदलापूर ग्रामीण असेल आणि हा वांगणीचा परिसर, 149 कोटी रुपयाची विविध विकास कामांचं उद्घाटन या ठिकाणी आज झालेलं आहे. अत्यंत चांगलं कार्य त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी होताना दिसत आहे. अनेक लोक या ठिकाणी भूमिपूजनासाठी उपस्थित आहेत. ग्रामपंचायत सदस्य असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, सर्व उत्साहाने साहेबांनी जे कार्य केलं आहे त्या कामाचा स्वागत या ठिकाणी करत आहेत आणि भरीव निधी या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आणल्याने आज या ठिकाणचे गल्लोगल्ली रस्ते असतील, खेडेगावातले रस्ते असतील, कब्रस्तानचा विषय असेल, हे सर्व विषय या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आमदार किसनजी कथोरे साहेब यांनी या ठिकाणी सोडवलेले आहे.
बदलापूर नगरपालिका जवळजवळ 5 लाख लोकसंख्या असलेलं पूर्ण शहर सिमेंट कॉन्क्रीटचं होत आहे. अंबरनाथ तालुका ग्रामीण जवळजवळ आजच्या या उद्घाटनाच्या निमित्ताने किंवा भूमिपूजनाच्या निमित्ताने आम्ही दोघांनी जे आज केलेत, त्याच्यामध्ये जवळजवळ पूर्ण गाव सिमेंट कॉन्क्रीटचे होतात. त्याचबरोबर कल्याण ग्रामीणची परिस्थिती तीच आहे. आता मुरबाड तालुक्यामध्ये 1000 ते 1100 कोटी रुपयाच्या कामांच्या निविदा झाल्यात. उद्यापासून तिथला धडाका आहे माझा. 3-4 दिवसामध्ये ती 1000-1100 कोटीची कामं सुरू झाली तर मला वाटतंय कुठेही रस्ता शिल्लक राहणार नाही आणि डांबर शिल्लक राहणार नाही. डांबर मुक्त मतदारसंघ करणं हे आमचं स्वप्न आहे. मी एकटा होतो, आता एकावर दोन आम्ही आहेत, त्यामुळे आता निधीला काही अडचण नाही.
त्यानंतर वांगणी येथे कार्यकर्त्यांसोबत संवाद साधत स्नेहभोजन कार्यक्रम करून भूमिपूजन सोहळ्याची सांगता करण्यात आली. या भव्य कार्यक्रमाला शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, शिवसेना महाराष्ट्र राज्य सहसचिव एकनाथ शेलार, TDC bank संचालक तथा जिल्हाध्यक्ष राजेश पाटील, उद्योजक उत्तम विशे, जिल्हा परिषद माजी सदस्य भानुदास शेलार, त्याचप्रमाणे उद्योजक अनंता कडव, संतोष बैकर, वांगणी भाजपा शहराध्यक्ष सचिन शेलार, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच वांगणी ग्रामपंचायत सरपंच वनिता आढाव, उपसरपंच अन्वी शेलार, सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि नागरिक देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. अरुण बैकर, Vrutt Marathi, वांगणी.
Like, comment, share and subscribe.